अण्णाजी पंत घाटकोपरमध्ये बडबडून गेले. भैयाजी जोशी यांच्या वक्तव्याचा ठाकरेंकडून समाचार. आम्हाला भाजपामुक्त राम पाहिजे, भाजपच्या हिंदुत्वावर ठाकरेंचा निशाणा. कुंभमेळ्यातील गंगेचं पाणी कोण पिणार? कुंभमेळ्यातील पवित्र स्नानाची राज ठाकरे यांनी उडवली खिल्ली. अंधश्रद्धेतून बाहेर पडा, राज ठाकरे यांचं मनसैनिकांना आवाहन. तर भाजपाकडून राज ठाकरे यांच्यावर टीका. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अर्थसंकल्पाला मंजुरी. उद्या अजित पवार सभागृहात अर्थसंकल्प सादर करणार. अर्थसंकल्पाकडे राज्याचं लक्ष. शिवलिंग मोराळे, बालाजी तांदळे, सारंग आंधळे यांना अटक केल्यास धनंजय मुंडे यांचा सहभाग स्पष्ट होईल. अंजली दमानिया यांचा धनंजय मुंडे यांच्यावर नवा आरोप. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ बारामतीमध्ये जनाक्रोश मोर्चा. मोर्चात धनंजय देशमुख आणि वैभवी देशमुख उपस्थित. मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं सर्वधर्मीय मोर्चा. पोलिसांच्या आवाहनानंतरही शिरूरमध्ये कडकडीत बंद. सतीश भोसले याला अटक करण्याच्या मागणीसाठी ग्रामस्थ आक्रमक. खोक्याला धस यांचा आशीर्वाद असल्याचा आंदोलकांकडून आरोप. महात्मा फुले यांना भारतरत्न देऊन खाली आणू नका, आमदार छगन भुजबळ यांचं वक्तव्य. आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी केली होती भारतरत्न देण्याची मागणी. महेश गायकवाड यांना पत्राद्वारे जीवे मारण्याची धमकी. गणपत गायकवाड आणि वैभव गायकवाड यांचं नाव घेऊ नको, नाहीतर तुझा बाबा सिद्दीकी करू अशी धमकी. अंबरनाथमधील पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. मुंबईमध्ये नागपाडा परिसरात चार स्वच्छता कर्मचाऱ्यांचा गुदमरून मृत्यू. पाण्याची टाकी साफ करताना स्वच्छता कर्मचाऱ्यांचा मृत्यू. नवी मुंबईमध्ये ऐरोलीत हॉटेलच्या जेवणात मेलेला उंदीर. ऐरोली सेक्टर चार मधील पर्पल बटरफ्लाय हॉटेलमधला धक्कादायक असा प्रकार. महिला दिनानिमित्तानं जेवणासाठी गेलेल्या महिलांमध्ये एकच खळबळ. Gondia च्या भानपूरमध्ये नर्सिंगच्या एकोणीस विद्यार्थिनीचा विनयभंग. गावातील टवाळखोर मुलांची अश्लील भाषेत शिवीगाळ. तिघांना अटक, एकाचा शोध सुरू.